जर मी तुम्हाला सांगू की एक पोर्टच्यामुळे एक पोलिटिकल पार्टी तुटू शकते तर तुम्ही विश्वास कराल? असंच काही होत आहे मुंबईच्या जवळ एक पोर्ट येतो आहे त्याच्यात. पण तो एक साधासुधा पोर्ट नव्हे, तो एक हिस्सा आहे मिडल ईस्टर्न इकॉनॉमिक कॉरिडॉरचा. आता हा जो मिडल ईस्टर्न इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे तो फक्त मुंबईलाच नाही आहे, तो आहे इस्रायल, दुबई, मुंबई आणि सिंगापूरला लिंक करणारा एक मोठा प्रोजेक्ट. आता जो पोर्ट मुंबईमध्ये डेव्हलप करतो आहे तो एक नवीन बिझनेसमॅन आहे. त्याचं ट्रॅक रेकॉर्ड तर काही खास नाही आहे अजून काही बनवण्यात, पण त्याला हा दिला गेला आहे डेव्हलप करायला. आता तो चाहू इच्छित आहे की जिथे तो डेव्हलप करतो आहे आणि तिकडनं पुढचं एक्सपॅन्शन आहे तिथे असावी भाजपची सरकार. सध्या तिथे आहे मिंदेची सेना. आता मिंदेची सेनाला बॅक करतं आहे ऑलरेडी एक पुराणा बिझनेसमॅन ज्याचा एक इकॉनॉमिक प्रोजेक्ट, मोठा व्हिजन तिथे ऑलरेडी चालला आहे गेल्या दहा ते अकरा वर्षांमध्ये. आता हा जो प्रोजेक्ट पुराणा बिझनेसमॅनचा आहे त्याच्यात आहेत factories, ports, economic corridor, industrial corridor. पण जो मिडल ईस्टर्न इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे तो एक जिओ पॉलिटिकल स्टेटस देईल ह्या बिझनेसमॅनला, म्हणून तो ह्याच्यात शिरला आहे. पण त्याचा जर इकॉनॉमिक व्हिजन त्याला जर त्याला साध्य करायचं आहे तर तो मिंदेला तिकडनं हकलायला बघतो आहे. येणाऱ्या नगरपालिकामध्ये तो नाही चाहू इच्छित आहे की मिंदेची सेना तिकडनं जिंके, त्याला पाहिजे की भाजपची सरकार जिंके आणि त्याला पाठिंबा आहे दिल्लीहून, त्याला पाठिंबा आहे लोकल सरकारहून. पण जो पुराणा बिझनेसमॅन आहे ज्याचा इकॉनॉमिक कॉरिडॉरला धक्का बसू शकतो तो पण काही कमी नाही आहे. त्यांनी पण भाजपमध्ये इंटरनल रिव्होल्ट करवला आहे, जसं पोर्टवाल्यांनी मिंदेच्या सेनामध्ये पण रिव्होल्ट ऑर्गनाईज करवला आहे. आता प्रश्न हा उठतो की कोण कोणावर हावी पडू शकतं? हो, हे जरूर आहे की मिंदेची सेना सध्या वीक विकेटवर आहे आणि असू शकतं की तो इलेक्शनच्या पहिले आणखीन पण बरंच काय रिव्होल्ट फेस करेल. पण पुराणा बिझनेसमॅन काही गप्प बसण्यांमध्ये नाही आहे. तो पण एक पॉलिटिकल पार्टी जी तिकडे ऑल्टरनेटिव्ह असू शकते त्याला बॅक करतोय.
ह्याच्यावरती मी पुढचा एक व्हिडिओ करणार आहे. तुमची मतं येऊ द्या, तुम्हाला काय वाटतं की हा पोर्टवाला जो आहे तो सक्सीड करेल आणि काय जो तो रिवोल्ट करवतो आहे त्याचा सक्सेस होईल का? तुमचे कमेंट्स येऊ द्या, लाईक्स येऊ द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.